तालुक्यातील दापुर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी एकलव्य संघटनेच्या वतीने येथील अंबिका देवीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. मोठ्या भक्तिभावात हा धार्मिक सोहळा पार पडला. तालुक्यातील दापुर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी तेथील एकलव्य संघटना तसेच दापुर पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या संयुक्तपणे गावातून अंबिका मातेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सवाद्य अशा पद्धतीने निघालेल्या मिरवणुकीत महिलांनी आपल्या हातात ध्वज घेऊन सहभाग नोंदविला. डीजेच्या तालावर संपूर्ण गावातून ही मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी महिला भाविकांकडून रथाचे पूजन व रथधारींचे औक्षण करण्यात येत होते. या मिरवणुकीत दापूरसह पंचक्रोशीतील भाविकांनी आपला सहभाग नोंदविला. त्यानंतर देवीची आरती करून महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात येऊन या उत्सवाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बंडू मोरे, भाऊसाहेब मोरे, हौशीराम मोरे, लहानू मोरे, संतोष मोरे, सरपंच मुक्ता मोरे, संतोष जाधव यांसह संपूर्ण मोरे परिवार व एकलव्य संघटना दापुर तसेच ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी युनुस मनियार.
2 मिनिटं उभं राहतो.
याही वर्षी अंबिका मित्रमाता मंडळ दापुर, एकलव्य मित्र मंडळ दापुर यांच्या वतीने अंबिका माता उत्सव साजरा होत आहे. त्या निमित्ताने दापुर गावातील असंख्य ग्रामस्थ आणि दापुर गावाचे माननीय सरपंच मुक्ता शंकर मोरे उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली.
दापुर गावामध्ये अंबिका माता मंदिराचा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि कार्यक्रमाला गावामध्ये आज मोठा उत्साह निर्माण झालेला आहे आणि ग्रामस्थांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. असाच कार्यक्रम दरवर्षी सालोसाल हो आणि ग्रामस्थांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये दरवर्षी सहभाग घ्यायचा आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. प्रत्येकाने अंबिका माता मंदिरासाठी प्रयत्न करायचे आहे. मंदिराचे काम या ठिकाणी झालेलं नुकतंच 4-5 वर्षापूर्वी मंदिर बांधून झालेलं आहे आणि या ठिकाणी अंबिका माता मंदिराला सभा मंडपाची जरूर आहे. तर सर्व ग्रामस्थांनी असाच उत्साह दाखवून आणि देवीला सुद्धा मंडप झाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीही गावामध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा झालेला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे असंच सहकार्य करावे. आमची एकलव्य संघटना खूप प्रयत्नशील आहे या कार्यक्रमाच्या सहभागात. धन्यवाद.
येथे अंबिका मातेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर या अंबिका मातेच्या भंडारा गुरुवार काल किती तारीख होती? गुरुवारी भंडारा करण्यात आला आणि या अंबिका मातेसाठी सगळे एकलव्य संघटनेने मोठ्या प्रमाणात उत्सवात आपला सगळा सण साजरा केला आहे. त्याचबरोबर गावातील भाविकांनी पण आम्हाला खूप प्रयत्न करून आम्हाला या मिरवणुकीसाठी यश दिले, त्यात सहभाग केलाय. त्या सगळ्यांचे मी आभार मानते आणि आमच्या या सर्व एकलव्य संघटनेला सर्वांना शुभेच्छा देते.